मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सात अशा गोष्टी बघणार आहोत ज्या तुम्हाला तुमच्यापर्यंतच ठेवायच्या आहेत. या सात गोष्टी लोकांना सांगायची गरज नाही. कधीकधी काही गोष्टी लोकांना न सांगण्यातच आपले हित असते. त्या कोणत्या महत्त्वाच्या सात गोष्टी आहेत त्यांच्याबद्दल तुम्हाला दुसऱ्यांसोबत चर्चा करायची नाही. त्या आपण सात गोष्टी आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, या गोष्टी तुम्ही कधीच तुमच्या आयुष्यातल्या, तुमच्या जीवनातल्या कोणाला सांगू नका. या गोष्टी कोणत्या? तर मित्रांनो, पहिली आहे तुमचे आजारपण, तुमच्या घरातले आजारपण. तुम्ही आजारी असाल किंवा तुमच्या घरात कोणी आजारी असेल, रोगी असेल, व्याधीग्रस्त असतील तर ते कोणालाही सांगू नका, तुमच्यापर्यंत ठेवा. कारण लोक हसतील, नावं ठेवतील किंवा दुसऱ्यांना तुमच्याबद्दल वाईट वाईट बोलतील. म्हणून आजारपण असेल तर ते तुमच्यापर्यंतच ठेवावं. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही किती कमावतात, किती पैसे तुमच्याकडे आहे, किती धन आहे, किती समृद्धी आहे तुमच्याकडे, किती प्रॉपर्टी आहे, हे सुद्धा कोणाला सांगू नका, हे तुमच्यापर्यंतच ठेवा. मित्रांनो, घरातले भांडण, घरातले वादविवाद, घरातल्या कटकटी आपापसात बनत नाही, हे सगळं जे होत असतं ते चार भिंतीतच ठेवायचं असतं. ते आपल्या जवळच्या लांबच्या कोणालाही सांगायचं नाही, ते फक्त आपल्यातच ठेवावं. मित्रांनो, आपल्याला काहीतरी मिळवायचं आहे, आपल्याला कोणते स्वप्न पूर्ण करायचे आहे, आपला काय ध्येय आहे, आपण कशासाठी प्रयत्न करत आहोत, कोणत्या कामासाठी प्रयत्न करत आहोत, विद्यार्थी असतील त्यांना कोणत्या परीक्षेत उत्तीर्ण व्हायचे असेल, कोणती पोस्ट मिळवायची असेल, ते सुद्धा कोणाला सांगू नका. ते मिळवल्यानंतर ऑटोमॅटिक सगळ्यांना कळतं, पण आधीच आपण सांगून ठेवतो तर लोक हसतात की हा अजून मिळवत नाही, हा तर बोलला तर होता की हे मिळवणार आहे पण अजून मिळवत नाहीये, याचे ध्येय पूर्ण होत नाहीये. तर हे कोणाला सांगू नका, तुमच्यापर्यंत ठेवा. जेव्हा तुमचं सगळं पूर्ण होईल त्या लोकांना कळतंच. मित्रांनो, तुम्हाला कधी आर्थिक नुकसान झालं असेल, पैशाचं नुकसान झालं असेल, ते सुद्धा तुम्ही कोणाला सांगू नका, तुमच्यापर्यंतच ते तुम्ही ठेवायला हवं. मित्रांनो, तुम्ही कुठे दान केलं, मंदिरात दान केलं किंवा कोणाला दान केलं किंवा लोकांना, गरिबाला दान केलं, काही दान करू शकता, धान्य, कपडे, पैसे, काही, ते कोणालाही सांगू नका, तुमच्यापर्यंत ठेवा. कधीच कोणाला दान धर्म केलेलं सांगायचं नसतं. नंतर शेवटचं आहे, तुम्ही काहीतरी खरेदी करत असाल, कोणती वस्तू, काही जागा, जमीन किंवा घर किंवा सोनं, चांदी, टी व्ही, फ्रीज, जेही वस्तू खरेदी करत असाल त्याचा गाजावाजा न करता तुम्ही ते खरेदी करा. शांतपणे तुमच्यापर्यंत ठेवून जाऊन वस्तू घेऊन यायची, कोणालाही त्याचं सांगायचं नसतं, गाजावाजा करायचा नसतो. तर याच काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही कोणालाही सांगू नका, कोणाशी शेअर करू नका, या तुमच्यापर्यंतच ठेवा आणि यानेच तुमचे जीवन, तुमचे आयुष्य सुखी होतं. श्री स्वामी समर्थ.